नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, शाळा कॉलेजमध्ये असताना जर आपण अभ्यास नाही केला तर काय परिणाम होतील? नापास होईल, ॲडमिशन मिळणार नाही आणि चांगलं काम मिळणार नाही. किंवा ज्ञा नॉलेज नाही घेतलं, ज्ञान घेतलं नाही तर काय होईल? अज्ञानाचा लोक फायदा घेतील. आज तेच घडत आहे. चांगलं शिक्षण घेऊ, आज तर उलटं घडतं आहे. चांगलं शिक्षण घेतलं जातं, डिग्र्या केल्या जातात आणि पैसे कमवून बचत केली जात नाही, खर्च केला जातो. मित्रांनो, हे सगळं म्हणजे चांगलं करूनसुद्धा शेवटला आपण काय करतो? चुकीचे पावलं उचलतो. आज बघा ना, पेन्शन नाही, नोकऱ्या परमनंट नाहीत, पगार कमी आहे, महागाई वाढत आहे, लोकसंख्या वाढत आहे, अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नामध्ये सोडवायचं सोडून उलटं काम केलं जातं. आज मला सांगा, प्रत्येकजण कर्ज काढून खर्च करतो. किती घातक आहे हे ठ हे पुढचा येणारा काळ ठरवेल. मित्रांनो, मला फक्त तुम्हाला सावध करायचं. तुम्ही सावध झालात काय नाही झालात काय मला काही फरक पडत नाही. फक्त परमेश्वर जे मला विचार देतो त्याचं काम मी करतो आहे. मित्रांनो, वाईट परिस्थिती निर्माण होणं आजसुद्धा आहे. आज पंधरा वीस पंचवीस हजारात आपल्याला काम करावं लागतं. आपल्याला जी की सत्तर ऐंशी हजार रुपये, एक लाख रुपये मिळायला पाहिजेत, मिळतात का आजच्या महागाईच्या हिशोबानं? आणि लोकं काय ह्या <clears throat> खोट्या विचारात आणि खोट्या कर्मामध्ये इतके दंग झालेत मित्रांनो, विचारता सोय नाही. बघा ना, लोकसंख्या कोणी वाढवली? आपणच वाढवली. महागाई कोणी वाढवली? आपणच वाढवली. जी शेतजमीन आपण जी पेरणी करून आपण धान्य पिकवत होतो ती जमीन आज राहण्यासाठी वापरावं लागते. किती दुर्दैव वाईट आहे मित्रांनो. जगाच्या पाठीवर विचार केला तर भारत हा नंबर वन झाला आहे लोकसंख्येच्या बाबतीत. मित्रांनो, खोटे आकडे दाखवून दिशाभूल केली जाते. तेच काय, आपणसुद्धा स्वतःला आपण फसवत आहोत. बघा, आपले इंद्रिय पण आपल्याला फसवतात. आपल्याला वाटते की आभाळ टेकलेलं आहे. डोळे आपल्याला फसवतात, मन आपल्याला फसवते की आपल्याला वाटते बड्डे आहे, आपण वाढलो आहे, मोठं झालो आहे. मित्रांनो, मोठं नाही, छोटं झालो आहे. मित्रांनो, इंद्रिय जर आपल्याला फसवत असतील आणि आपलं त्याच्यावर नियंत्रण नसेल किंवा खोट्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद मिळतो आणि आपण पारतंत्र्यात जातो आर्थिकदृष्ट्या. जसं देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे खरं, परंतु आर्थिकदृष्ट्या लोक पारतंत्र्यात रोज जात आहेत आणि पारतंत्र्य टिकवलं जातं, वाढवलं जातं आणि ह्याचे दुष्परिणाम आज भोगतायत लोक. आणि उद्या तर इतकी भीषण परिस्थिती होईल. आजसुद्धा बघा, एका कुटुंबामध्ये दोन दोन तीन तीन जण काम करतात, त्यावेळेस घर चालतं. आणि मित्रांनो, हे आलेले कष्टानं आलेले पैसे आपण सहज खर्च करतोय. बघा ना, सरकारला कायदा करावा लागला फटाक्याचा, फटाके वाजवायचे नाहीत. मला सांगा, फटाके उडवणे म्हणजे पैसे जाळणे आहे मित्रांनो. मग आणि नुसते पैसे जाळणे नाही, संपत्ती जाळणे आहे, ते प्रदूषण तयार करणे आहे. मित्रांनो, रात्री दहाच्या नंतर स्पीकर वाजवायचं नाही, हे कायदा का करावा लागला? आज मला सांगा, गुटखाबंदी, दारूबंदी आहे तरी पिलं जातं, जास्त पैशानं खाल्लं जातं. म्हणजे काय, सरकारच्या कायद्यालासुद्धा ही जनता जुमानत नाही. एक समाज आहे मित्रांनो, एक कुणी वैयक्तिक मी बोलत नाही कोणाला. समाजात चालीरूढी परंपरा कशा चालत आहेत मित्रांनो बघा. आज कष्ट करायचं राहिलेलं नाही. पूर्वीचा जमाना बघा ना आजचा जमाना बघा. आज क शारीरिक कष्टाचं काम लोक करत नाहीत अजिबात. खेड्यापाड्यातसुद्धा तीच परिस्थिती आहे, शहरात आहे. लोक कामाला प लोक मिळत नाहीत मित्रांनो. यंत्र इतके आलेत म्हणून हे कसं तर चाललं आहे, आणि यंत्र जर नसते तर माणसाला फार वाईट दिवस आले असते. आज मला सांगा, प्रत्येक जणाला जणाला शारीरिक कष्ट करू वाटत नाही. शारीरिक कष्टाचं काम करणे म्हणजे शरीराचा व्यायाम आहे मित्रांनो. पूर्वीच्या काळामध्ये लोक आजारी पडत नव्हते, जास्त दिवस जगायचे त्याच्यामुळेच. आणि कष्ट केल्यावर शरीर थकतं आणि शांत झोप येते आणि आहार पण आपण जे खाल्लेलं आहे ते पचन होतं. आता बघा, खाल्लेलं जे पचन होत नाही किंवा ऊर्जा जी तयार होते ती पूर्ण वापरली जात नाही, त्याचं फॅटमध्ये रूपांतर होतं आणि चरबी वाढते आणि ही चरबी आतून आपल्याला आजाराला निमंत्रण देते. मित्रांनो, हे दुष्टचक्र चालू आहे. आज जी भयानक परिस्थिती आहे, कुणीच कुणाचं ऐकायला तयार नाही. आम्ही वे मी तुम्हाला सांगतो, गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये काम करतो आहे. पूर्वी लोकांना सांगायचं ऐकायची, पण आता जी नवीन जनरेशन आहे ती अजिबात ऐकत नाही. त्यांना कसलंच भान राहील नाही, कारण आईवडिलांनी काबाड कष्ट करून त्यांना सगळं काही पुरवलं आहे आणि इझी त्यांना घरदार आहे, पैसा आहे, त्यांना चांगल्या गोष्टीचा विसर पडला आहे. मित्रांनो, ही येणारा काळ इतका वाईट असेल, तुम्ही म्हणताल काहीतरी चुकीचं सांगताय, सत्य परिस्थिती सांगतो. आजसुद्धा मला बारा पंधरा हजार रुपयात लोकं काम करतात का नाही? मग तुम्हाला पन्नास साठ हजार रुपये मिळायला पाहिजे, मिळतात का? बिझनेस असो, नोकरी असो, कुठेही जावा, आणि आपण जे काम करतो ते परमनंट आहे का? आपला खर्च परमनंट आहे ना? नुसता खर्च परमनंट नाही मित्रांनो, वाढीव खर्च आहे. महागाई वाढते का नाही? आपल्या गरजा वाढतात आणि दुसऱ्या साईडला त्याच्यासाठी काहीच प्लॅनिंग नाही. मित्रांनो, जसं पाऊस भरपूर पडतोय आणि धरणच बांधलं नाही, अडवलं नाही, असलं तर अडवलं नाही, अडवलं तर ते पाझरते, दुरुस्त केलं नाही, तर काय परिस्थिती होईल? तशीच परिस्थिती आहे. पैशाचं धरण नाही आपल्याकडं, पैसे ठेवले जात नाही, ठेवले तर चुकीच्या ठिकाणी, उलट आहे. Mutual fund, share market, S I P, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन ह्या ज्या गुंतवणूक आहेत हे वाईट नाही, परंतु इथं गुंतवले जातात आणि ते कधीही विड्रॉल केले जातात. मित्रांनो, संकटं ही जी नशिबात येणारी संकटं वेगळी आहे, आपण मानवनिर्मित संकटं तयार करतोय. आपल्याला लागणाऱ्या गोष्टीचाच आपण प्लॅनिंग करत नाही. बोला कसं होईल सांगा. आपल्याला जेवण लागतं ना, आपण जेवणच करत नाही, शरीरात ऑटोमॅटिक अन्न जाईल, ऊर्जा होईल. गाडीमध्ये पेट्रोल लागते, गॅस लागतो, आपण भरतच नाही, गाडी चालेल असं होईल कधी?
तुमचा पैसे कमवायचा दिवस एक एक दिवस संपत चाललेला आहे आणि सगळ्यात मोठा वाईट काळ म्हणजे रिटायरमेंट. आता बरेच लोक म्हणतात लॉकडाऊनचं काढतात. मित्रांनो, लॉकडाऊन तर काय दोन वर्ष होतं, तुमच्या जीवनामध्ये साठ वर्षानंतर कायमचं लॉकडाऊन लागणार, त्यावेळेस तुम्ही काय करणार? काय प्रोव्हिजन केलं आहे? आज मला सांगा, सरकारी नोकरीसुद्धा पेन्शन नाही, नोकऱ्या मिळत नाहीत, धंदे चालत नाहीत, चालले तर कमी पैसे मिळतात. आपला खर्च तर फिक्स आहे, तो वाढत चालला आहे, जिम्मेदारी वाढत चालली आहे. आपल्याला बऱ्याच व्यक्तीला भान राहिलं. आज बघा, पिझ्झा, फुस फास्ट फूड हे जे खाल्लं जातं ना मित्रांनो, केमिकल टाकू टाकू काही पण केलं जातं मित्रांनो, ही ह्याचे परिणाम आल्यानंतर तुम्हाला कळून उपयोग होत नाही, म्हणून तुम्हाला जागा करतोय. मला सांगा, प्रत्येक माणूस एवढ्या काबाड कष्टातनं पैसे कमवतो आणि सहज खर्च करतो. काय चाललंय? आपणच आपल्याला उद्ध्वस्त करत आहोत. मित्रांनो, गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये काम करतो. ही सरकारची संस्था आहे. तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी ही गॅरंटेड पेपरवर लिहून दिलं जातं. जे की पैसे आपण कमवलेच नाही त्याची गॅरंटी आणि जास्त इंटरेस्ट. मित्रांनो, आज आठ टक्के व्याज गॅरंटेड कुठं आहे का? बचत खात्यावर आठ टक्के व्याज आहे का सांगा. आम्ही आठ टक्के देतो, परत बोनस देतो, लाईफ टाईम देतो, गॅरंटेड देतो. मित्रांनो, वयाच्या साठ नंतर तुम्ही किती चांगलं शिक्षण घेतले असाल, मोठी नोकरी असेल, व्यवसाय चांगला असेल, शरीर थकल्यानंतर आपण म्हातारं झाल्यावर आपण काम करणार का? आपल्याला काम मिळणार का? आणि काम नाही मिळाल्यावर, काम नाही केल्यावर पैसे मिळणार का? मित्रांनो, थोडा कल्पना करायचा विचार करा तुम्ही. आपण काय करतोय हेच आपल्याला भान राहिलेलं नाही. आपण बचत करा, म्हणजे ते पैसे वाढून तुमच्या तुम्हाला हातभार लागतील. आज पोटचे मुलंसुद्धा सांभाळतील ही गॅरंटी नाही मित्रांनो. आपण गॅरंटी लिहून देतो पैशाची तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये. डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे प्रत्येकाच्या जीवनात कधी येतील सांगता येत नाही आणि म्हातारपण तर ही कुणालाच चुकलेलं नाही, मृत्यू कुणालाच चुकलेला नाही. आणि आपण प्लॅनिंग करत नसल्यामुळे संकट फार गंभीर भीषण होते आणि त्याचा फायदा दुसऱ्याला नक्की होतो. कारण बँकेतनं आपण जी लोन काढतो ती कोणीतर पैसे ठेवलेले असतात. मग बँक काय करते, एफ डीला सेवन पर्सेंट देते आणि लोनला चौदा टक्के लावते. त्यांचा व्यवसाय आहे. तुम्ही जेवढं निष्काळजीपणा कराल, दुर्लक्ष कराल, तेवढं दुसऱ्याचा फायदा आणि तुमचा तोटा आहे. मित्रांनो, हेच कळायला मार्ग नाही. आज आम्ही सांगतोय, बरेच लोक म्हणतात एल I सीत फायदा नाही. मग तुम्ही टाकता कुठं पैसे? Mutual fund, S I P, share market, तिथं फायदा आहे का? तिथं डायरेक्ट ओपनली आहे ना, सब्जेक्ट टू मार्केट. मग तुम्हाला फायदा कुठं आहे? आणि काही काही लोकांना काहीच करायचं नसतं, फक्त नावं ठेवण्यात असतात. नावं ठेवणारे माणसं ही त्यांचा जन्म नावं ठेवण्यात जातो, ते काहीच करत नाहीत आणि कुटुंबासाठी हे घातक लोक आहेत.
मित्रांनो, निर्जीव वस्तूला आपण एवढं सांभाळतो, घरात दारावर दार लावतो, कपाटात, तिजोऱ्यात, लॉकरमध्ये सोनं चांदी ठेवतो आणि आपण अमूल्य माणूस आहे म्हणतो ना, अमूल्य किंमत करता येत नाही. मग किंमत तुम्ही अजिबात करत नाही म्हणल्यावर ती कचरा झाला ना. माणूस मेल्यावर त्याला खर्च लागतो का पैसे मिळतात मला सांगा? म्हणजे आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत किंमत आहे आणि तोपर्यंत किमती काम केलं पाहिजे. यावर मेल्यावर पुन्हा काय उपयोग आहे? त्याला खर्च लागतो त्याची अंतिम विधी करायला. मग आहे का नाही, मायनस the business आहे ना. मला सांगा, आपणच आपल्याला खड्ड्यात घालतो. पैसे ग्रो केले पाहिजे दिवसेंदिवस, कारण दुसऱ्या साईडला पैसे कमायचा पिरियड कमी होतो आहे. ह्या गोष्टीचं भान नसल्यामुळे किंवा प्लॅनिंग न केल्यामुळे बरबादी आहे. मित्रांनो, एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. मला सांगा, आयुष्यभर काम तर मिळते का? वयाच्या साठ नंतर रिटायर होतो माणूस. व्यवसाय असेल तर आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकत नाही, शरीर थकतं आणि आपल्याला इथं दरवर्षी पैसे मिळतात आणि इन्शुरन्स वाढत जातो आणि एक वर्षानंतर आपले लोन काढता येतं. अशा अनंत बेनिफिट देणारा आणि गॅरंटेड फायदा देणारा प्लॅन बंद होत आहे. लवकरात लवकर घ्या आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम पण घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. Okay, thank you.